मी तुला इथे बाकीच्या युट्यूबर सारखा फुकटचा ज्ञान देणार नाही. सकाळी 4ला उठा, मेडिटेशन करा, वर्कआउट करा, अभ्यास करा, असं करून तुझं विंटर आर्क सक्सेस होणार नाही. यामुळे ना तुझं आयुष्य बदलणार आहे, ना घरची परिस्थिती बदलणार आहे आणि ना तू ह्या गोष्टी खरंच फॉलो करणार आहेस. त्यामुळे त्या गोष्टींमध्ये वेळ घालवायची गरज नाही. मी तुला त्या खऱ्या गोष्टी सांगणार आहे ज्या प्रत्यक्षात काम करतात. तुला विंटर आर्कमध्ये फॉलो करायचे असे 7 Hardcore Rules देतो. हाच योग्य वेळ आहे त्या आळशी लोकांपेक्षा पुढे जाण्याचा. वेळ खूप कमी आहे, म्हणून सुरू करूया रूल नंबर 1 पासून.
रूल नंबर 1, तुला आपले केस पूर्णपणे कट करून टाकायचे आहेत, अगदी गंजा लुकसारखे, किंवा मग अजिबात कट करू नयेत. असं म्हणतात की केसांमध्ये सगळ्यात जास्त इगो अडकलेला असतो आणि लांब केस नेहमी डिस्ट्रॅक्शन ठरतात. हे तूही नोटीस केलेलं असेल. बाहेर जाताना केस सेट करणं, एखादी मुलगी दिसली तर केस सेट करणं. माझं म्हणणं ऐकायचं तर सरळ गंजा करून टाक. ना केस राहतील ना फुकट वेळ वाया जाईल. जसं कृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं, अहंकार सोड, कारण तोच तुझ्या पराभवाचं कारण ठरतो. रूल नंबर 2, आपल्या फिटनेससाठी एक ठोस ध्येय ठेव. जर खूप बारीक असशील तर बल्किंग कर, जाड असशील तर फॅट लॉस कर, फिट असशील तर मसल बिल्डिंगवर लक्ष दे आणि संपूर्ण विंटर आर्कमध्ये फक्त त्यावर काम कर. कुठलीही ॲस्थेटिक बॉडी बनवायची गरज नाही. त्याने ना पैसा मिळणार आहे ना घर चालणार आहे. फक्त दिसण्यात थोडा आकर्षक वाटशील एवढंच. तगडी बॉडी बनवायला वर्ष लागतात, 2-3 महिन्यात ते शक्य नाही. हीच खरी रियालिटी चेक आहे. जसं गीतेत कृष्ण म्हणतो, योगी तोच जो आपल्या शरीर आणि मनावर नियंत्रण ठेवतो. Rule number 3, no fap. जर एकदाही चुकून फॅप केलं तर तुझी स्ट्रिक तुटेल आणि प्रगती पुन्हा शून्यातून सुरू करावी लागेल. यात तुला मानसिक आणि शारीरिक फोकस वाढवायचा आहे. आपली हेल्थ खराब करायची नाही. या क्षेत्रात तुझ्यापेक्षा डिसिप्लिन कोणी असू नये, ना मित्र ना नातेवाईक. हे motivation समज किंवा ध्येय समज. अर्जुनाला जसं कृष्णाने सांगितलं होतं, मन जितकं नियंत्रित करशील तितकी तुझी शक्ती वाढेल. रूल नंबर 4, आपल्या आयुष्यात एक ध्येय निवड आणि त्यावर दररोज काम कर. अभ्यास असो, कौशल्य शिकणं असो किंवा काहीतरी नवीन, त्या गोष्टीवर गंभीर राहा. डिस्ट्रॅक्शनला जागा नको. कन्सिस्टन्सी हाच विंटर आर्कमध्ये टॉप होण्याचा फॉर्म्युला आहे. कौशल्यावर काम कर किंवा अभ्यासावर, पण एक काम निवड आणि त्यात सातत्य ठेवा. गीतेचा संदेश आहे, कर्म कर, फळाची चिंता करू नकोस.
रूल नंबर 5, कोणत्याही प्रकारची अटॅचमेंट करू नकोस. मुलींच्या मागे अजिबात धावू नकोस. तू या पृथ्वीवर कोणाच्या मागे धावण्यासाठी आलेला नाहीस. इथे तुझे स्वप्न आहेत, तुझे आई वडिलांच्या अपेक्षा आहेत. ते तुला यशस्वी बघू इच्छितात, कोणाच्या सोबत नाही. तुझा फोकस फक्त तुझ्या गोलवर असला पाहिजे. या गेममध्ये फक्त तू आणि तुझं ध्येय, याशिवाय कोणीही नाही. गीतेप्रमाणे आसक्तीचं बंधन सोड, कारण आसक्तीनेच माणूस पराभूत होतो. रूल नंबर 6, एक सवय लावायची आहे. दररोज लवकर उठायचं आणि साध्या पाण्याने अंघोळ करायची. जर कोल्ड शॉवर घेऊ शकत असशील तर तुझी फिजिकल हेल्थ नक्की बदलणार आहे. नाही जमलं तर नॉर्मल पाण्याने न्हावं, त्यात काही हरकत नाही. पण रोज करायचं, एकदाही स्किप करू नये. कृष्ण म्हणतो, शिस्तीत जगणारा योगीच खरं समाधान मिळवतो.
रूल नंबर 7, तुझी स्ट्रिक तुटली नाही पाहिजे. कुठलीही पार्टी नाही, फंक्शन नाही, व्हिडिओ गेम नाही, फालतू मित्र नाहीत, गर्लफ्रेंड नाही. फक्त तू आणि तुझं ध्येय. एकही दिवस मिस होऊ नये. सर्दी असो वा मन नसेल तरीही काम करायचं. हा चॅलेंज तुझा आहे आणि तुलाच पूर्ण करायचा आहे. जर स्ट्रिक तुटली तर पूर्ण विंटर आर्कची प्रगती संपेल आणि पुन्हा सुरुवातीपासून सुरू करावं लागेल. जसं अर्जुनाला युद्धभूमीवर कृष्णाने शेवटी सांगितलं, उठ, लढ, कारण हाच तुझा धर्म आहे.